आजचा रविवार प्रचाराचा वार ठरला. निवडणुकीचा जाहीर प्रचार संपायला अवघा एक दिवस राहिल्यानं आज रविवारची सुट्टी सर्वच राजकीय पक्षांनी कॅच करण्यासाठी जोरदार फिल्डिंग लावली. त्यामुळे सकाळपासूनच गल्लीबोळात प्रचाराच्या रिक्षा फिरत होत्या. तर पदयात्रा, कॉर्नर सभा, वैयक्तिक गाठीभेटी यासाठी सुद्धा उमेदवारांनी आज प्रचंड मेहनत घेतली. ठिकठिकाणी मोबाईल व्हॅनवरील स्क्रीनवर पक्षाची गाणी आणि चित्रफीत लावून मतदारांचं लक्ष वेधण्यात आलं. तर योगी आदित्यनाथ, मल्लिकार्जुन खरगे, देवेंद्र फडणवीस अशा नेत्यांची आज Kolhapur आत उपस्थिती होती. एकूणच निवडणूक प्रचारातील आजचा शेवटचा रविवार उमेदवार आणि त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी बिझी दिवस ठरला. सोमवारी सायंकाळी 5 वाजता विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी थांबणार आहे. त्यामुळे प्रचाराच्या काळातील आजचा शेवटचा रविवार सर्वच राजकीय पक्षांसाठी महत्त्वाचा होता. शिगेला पोहोचलेल्या प्रचार यंत्रणेसाठी आजचा रविवार प्रचारवार ठरला. सकाळी 7 वाजल्यापासूनच गल्लीबोळात ऑडिओ रिक्षा फिरत होत्या. यांची खूण लक्षात ठेवा, यांच्या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा अशी ठरलेली वाक्य गल्लोगल्ली घुमत होती. सकाळच्या सत्रात चाय पे चर्चा, मिसळ पे चर्चा यांचा तर धुरळाच सुरू आहे. आजही अनेक अपार्टमेंट, मंडळं, गल्ली, एरिया या ठिकाणी मिसळ पे चर्चा रंगली. तर उमेदवार आणि त्यांच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी दिवसभरात पदयात्रा काढून नागरिकांशी थेट संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. सायंकाळी कॉर्नर सभा, मेळावे, जाहीर सभा यातूनही प्रचाराची गडबड सुरू होती. शिवाय मोबाईल व्हॅनवरील LCD स्क्रीनवरून पक्षाचं किंवा उमेदवारांचं गाणं ध्वनी चित्रफीत यातून नागरिकांचं लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न सुरू होता. काही उमेदवारांनी आज बाईक रॅली काढल्या. काही जणांनी आज थेट मतदारांना घरी जाऊन भेटण्यासाठी रविवारच्या सुट्टीचा उपयोग करून घेतला. आज दिवसभरात योगी आदित्यनाथ, देवेंद्र फडणवीस, मल्लिकार्जुन खरगे, खासदार श्रीकांत शिंदे असे वरिष्ठ नेते Kolhapur आत येऊन गेले. त्यांच्या प्रचारसभाही गाजल्या. रात्र वैर्याची आहे, प्रचाराला वेळ कमी आहे असं एकमेकांना बजावत आजचा रविवार राजकीय पक्षांसाठी इलेक्शन फीवर वाढवणारा ठरला.